नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक पंचायत राजवरील तीस प्रश्न जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कृषी घटक, तांत्रिक व पंचायत राज या विषयावर ऐंशी प्लस व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे. तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याची प्लेलिस्ट आहे कृषी घटक तांत्रिक नावाची, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यावर क्लिक करून इथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बरे मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे. तर बघूया आजचा व्हिडिओ पंचायत राजवर आधारित. पहिला प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी ग्रामसेवक ग्रामसेवकास प्रशिक्षण दिले जाते? बघा काय विचारलेलं आहे तुम्हाला की खालीलपैकी कोणत्या ठिकाणी ग्रामसेवकास परीक्ष प्रशिक्षण दिलं जातं. पहा चार पर्याय तुमच्या समोर दिलेले त्यांनी, कोणकोणत्या ठिकाणी दिलं जातं बघा, कोल्हापूर आहे, गारगोटी कोल्हापूर, अमरावती, कोसबाड पुणे आणि वरील सर्व, अशा त्याचे पर्याय तुम्हाला दिलेले. आणि I am P प्रश्न आहे, कारण कोणकोणत्या ठिकाणी ग्रामसेवक ग्रामसेविका प्रशिक्षण केंद्र आहे. आता बघा गारगोटी कोल्हापूर, अमरावती, कोसबाड पुणे आणि वरील सर्व. तर उत्तर काय येईल? वरील सर्व. कारण हे जे तीन तुम्हाला कन्सेप्ट दिलेले या तिन्ही ठिकाणी काय आहे, ग्रामसेवक आणि ग्रामसेविका प्रशिक्षण केंद्र आहे. मग उत्तर काय येईल त्याचं? पर्याय नंबर चार, वरील सर्व. पुढचा प्रश्न आपण बघूया, ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक कोण तयार करतो? प्रश्न I am P आहे. बघा आता याच्यातलं आपण चार कन्सेप्ट आहे आपल्या पुढं, ग्रामसेवक आहे, विस्तार अधिकारी, सरपंच आहे, उपसरपंच आहे. मग ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक कोण तयार करतो याचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. बघा पहिला कन्सेप्ट आपण सरपंच. मग सरपंच करतो का ग्रामपंचायतीचं अंदाजपत्रक तयार? अरे बाबा, हा अंदाजपत्रक तयार करू शकत नाही सरपंच, हा ग्रामपंचायतीचा अंदाजपत्रक तयार करू शकत नाही. कारण का? तर कारण तो लोकप्रतिनिधी असतो, तो निवडून आलेला असतो आणि कधी कधी तो अंगठा बहादूरसुद्धा असू शकतो, म्हणून त्याला अंदाजपत्रक बनवता येत नाही आणि तो त्याचा अधिकारसुद्धा नाही आहे. बघा दुसरा कन्सेप्ट पाहू आपण, उपसरपंच. मग उपसरपंच करतो का अंदाजपत्र तयार? अरे बघा भाऊ, सरपंच असल्यानंतर अरे उपसरपंचाला तर मेळच लागत नाही ना, सरपंच त्याला कशाचाच मेळ लागू देत नाही, तो कुठे दिसतच नाही, म्हणून उपसरपंचसुद्धा त्याचा कन्सेप्ट नाही आहे. त्याच्यानंतर आता बघा दोन कन्सेप्ट राहिले, काय, ग्रामसेवक आणि विस्तार अधिकारी. मग यापैकी कोण तयार करत असेल अंदाजपत्रक? मग अंदाजपत्रक मांडण्यासाठी काय लागतं? पहिली गोष्ट आहे प्रशासनाचाच माणूस लागतो.
काय सरपंच किंवा उपसरपंच हे तयार करू शकत नाही ना, असं काही करून चालत नाही. तर अंदाजपत्रक मांडण्यासाठी काय लागतं? तर प्रशासनाचा माणूस लागतो. मग प्रशासनाचा माणूस कोण आहे बघा, ग्रामसेवक. मग ग्रामपंचायतीचं अंदाजपत्रक कोण तयार करतं? तर त्याचं उत्तर येईल बघा ग्रामसेवक, पर्याय नंबर एक. बघा पुढचा प्रश्न आपण बघूया. काय पुढचा प्रश्न? ग्रामपंचायत सदस्यांना बडतर्फ करण्याचा अधिकार डॅश यांना असतो. जो ग्रामपंचायतचा सदस्य आहे त्याला बडतर्फ करायचं आहे तर त्याचा अधिकार कोणाला असेल असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. आणि चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले बघा. या चार कन्सेप्टपैकी सदस्यांना कोण बडतर्फ करू शकतो? जिल्हाधिकारी, पंचायत समिती सभापती, राज्य शासन की जिल्हा परिषदेची स्थायी समिती? जिल्हा परिषदेची स्थायी समिती. ग्रामपंचायत सदस्यांना बडतर्फ करण्याचा अधिकार कोणाला असतो? बघा इथं ग्रामपंचायतीचा सदस्य असं म्हटलंय. काय म्हटलेलं आहे? ग्रामपंचायतीचा सदस्य म्हणजेच कोण? निवडून आलेला मेंबर. मग निवडून आलेला मेंबर काय जिल्हाधिकारीकडे जात आहे का? ते इकडं तिकडं कुठं थांबत नसतं. जे निवडून आलेले असतात ना ग्रामपंचायतीला, हे काय हे लोक फुल हवेत असतात. मग त्यांना बडतर्फ करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर त्याचं उत्तर आहे जिल्हाधिकारी. काय उत्तर येईल याचं? जिल्हाधिकारी, पर्याय नंबर एक. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न पाहू. ग्रामसेवक आपला राजीनामा कोणाकडे देतात? I am P प्रश्न आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. ग्रामसेवक आपला राजीनामा कोणाकडे देतात? चार कन्सेप्ट याच्यात बी आहे, सरपंच आहे, जिल्हा परिषद अध्यक्ष आहे, गट विकास अधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी. जवळजवळ पंचायत राजचे आपण जवळपास किती दोन हजार प्रश्न घेतलेले आहे आतापर्यंत, कारण आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण पूर्ण पंचायत राजवर जवळजवळ आतापर्यंत दोन हजार प्रश्न घेतलेले. कारण तुम्हाला सांगितलं मी पे प्लेलिस्ट आहे आणि प्लेलिस्टमध्ये काय करायचे किंवा पंचायत राज असं मी बॅनरवर टाकलेले, त्याच्यामधून तुम्हाला सर्व पंचायत राज तुमचं कंप्लीट होऊन जाईल. दोन हजार प्रश्न आपण प्रत्येक घटकावर प्रश्न बघितलेले आहेत. तुम्ही जर आपली पंचायत राज वरील सर्वच्या सर्व व्हिडिओ घेतले, पंचायत राजवरील जर तुम्ही सर्वच्या सर्व व्हिडिओ घेतले तर याच्या बाहेरचा तुम्हाला कसलाही प्रश्न येऊ शकत नाही. हा जो ग्रामसेवक आपला राजीनामा कोणाकडे देतो मग? अरे बाबा, राजीनामा कोणी घेत नसतं, राजीनामा कोणाला बी देता येत नाहीये, कोणी बी राजीनामा तो स्वीकारत नाही. मग कोण स्वीकारतं? गट विकास अधिकारी. त्याचं काय काम आहे इथं? गट विकास अधिकारीचं काय काम आहे? राजीनामा घ्यायचं. सरपंच जे कन्सेप्ट आहे तर सरपंच घेऊ शकतो का?
याची तर काहीच गरज नाही. हे तर काय आहे, जे सरपंच असते ना हे आपल्याच पोझिशनमध्ये परेशान असतो. मग जिल्हा परिषद अध्यक्ष याचं काही काम नाही आहे, कारण अध्यक्ष हा राजीनामा घेऊ शकत नाही. तर स्थायी समितीचा पदसिद्ध अध्यक्ष असतो तो. अध्यक्ष म्हणजे प्रशासनाचा माणूस आहे का तो? अध्यक्ष हा प्रशासनाचा माणूस नाहीच आहे ना, तो कसा घेईल राजीनामा? मग प्रशासनाच्या माणसाच्या विदाऊट प्रशासनामध्ये असणारा माणूस कसं काय राजीनामा घेईल तुमचा? कलेक्टरचा राजीनामा तुम्ही पालकमंत्र्याला देता का? नाही देऊ शकत. तुम्हाला काय करावं लागेल, प्रशासनालाच प्रशासनालाच पाठवावं लागेल. मग जो निवड करतो ना त्यालाच पाठवावं लागेल. मी एक वाक्य तुम्हाला सांगितलेलं आहे, काय? जो निवड करतो तोच बडतर्फ करतो. लक्षात आलं का तुमच्या? राजीनामा हाच व्यक्ती स्वीकारणार. यांना आपण काय म्हणतो? सी ई ओ असं म्हणतो. काय? C E O, chief executive executive officer, त्याला आपण असं म्हणतो. आणि हा माणूस कुठून आलेला असतो? तर यू पी एस सीमधून आलेला असतो. म्हणून ग्रामसेवक आपला राजीनामा कोणाकडे देतो? लक्षात आलं तुमच्या? पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामपंचायतीची कार्यालयीन तपासणी करण्याचा अधिकार डॅश या अधिकाऱ्याचा असतो. ग्रामपंचायतीची कार्यालयीन तपासणी करण्याचा अधिकार, चार पर्याय तुमच्या समोर आहे. तपासणी करण्याचा अधिकार या अधिकाऱ्याकडे असतो. कोणाची? ग्रामपंचायतीची. कोणची तपासणी? कार्यालयीन तपासणी करण्याचा अधिकार कोणाला आहे? कोण तपासणी करू शकतं? आपण जर गेलो तपासणी करायला तर आपण तपासणी करू शकतो का? आपल्याला देऊ शकतील का ते कार्यालयीन दप्तर वगैरे ग्रामपंचायतीची? मग ग्रामपंचायतीचं काय म्हणतंय? ग्रामपंचायतीची कार्यालयीन तपासणी करायची आहे. कोणाला अधिकारी इथं? इथं आहे पहा मुख्य कार्यकारी अधिकारी. कोणाला आहे? मुख्य कार्यकारी अधिकारी. हे दप्तर दप्तर तपासू शकतात. कोण? कन्सेप्ट नंबर दोन, मुख्य कार्यकारी अधिकारी. हे काय करू शकतात? दप्तर तपासू शकतात. पण त्यांना जर वेळ नसेल, कार्यकारी अधिकाऱ्याला जर काय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला जर वेळ नसेल तर हे काय करतात? गट विकास अधिकाऱ्यांना आदेश देऊ शकतात की माझ्या अबसेंटीमध्ये तुम्ही जा आणि तपासणी करून मला अहवाल पाठवा. पुढचा प्रश्न आपण बघूया. समृद्ध भारत प्रकल्प कशाशी संबंधित आहे? काय प्रश्न आहे पहा, समृद्ध भारत प्रकल्प कशाशी संबंधित आहे? समृद्ध भारत प्रकल्प पर्याय काय दिलेले बघा तुम्हाला, नद्यांची जोडणी, रस्ते विकास, वनसंवर्धन.
समृद्ध भारत प्रकल्प कशाशी संबंधित आहे? रस्ते विकासच्या संदर्भात आहे का पोलीस पाटलाच्या संदर्भात आहे? वनसंवर्धन ही समृद्ध भारत नाही आहे. समृद्ध ग्राम विकास योजना, ग्रामीण समृद्ध ग्राम विकास योजना आहे, ही रस्त्याच्या संदर्भात आहे. कोणती? ग्रामीण समृद्ध ग्राम विकास योजना ही कशा संदर्भात आहे? रस्त्याच्या संदर्भात आहे. मग नद्यांची जोडणी संदर्भामध्ये समृद्ध भारत प्रकल्प, नदी जोड प्रकल्प म्हणतो आपण त्याला. काय नद्यांची जोडणी काय आहे? समृद्ध भारत प्रकल्प, नदी जोड प्रकल्प. बरं, नदी जोड प्रकल्प म्हणजे कोणती क्रांती? अमृत क्रांती. लक्षात ठेवा, कोणती क्रांती? अमृत क्रांती. समृद्ध भारत प्रकल्प आणि समृद्ध ग्राम विकास योजना किंवा प्रकल्प हे रस्ते विकासाच्या संदर्भात आहे. उत्तर आहे याचं काय? नंबर एक, नद्यांची जोडणी. लक्षात ठेवा. पुढचा मुद्दा आपण पाहूया. गावातील एकूण महसुलापैकी किती टक्के महसूल खर्च करण्याचा अधिकार ग्रामपंचायतीला असतो? बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहेत, सत्तर टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के, पंचेचाळीस टक्के. गावातील महसुलापैकी ग्रामपंचायतीला किती महसूल खर्च करण्याचा अधिकार आहे? काय उत्तर येईल याचं? याच्यापूर्वी बऱ्याच वेळेस हा प्रश्न आपला रिपीट झालेला आहे. तुम्ही जर सिरीज ही जर कंपल्सरी पाहत असेल तर तुम्हाला बरोबर या प्रश्नाचं उत्तर येईल. काय? गावातील महसुलापैकी ग्रामपंचायतीला किती महसूल खर्च करण्याचा अधिकार आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि या चार पर्याय पर्यायापैकी तुमचं कोणतं उत्तर आहे हे मला कमेंटमध्ये कळवा आणि या व्हिडिओमधून तुम्हाला किती प्रश्नाचे उत्तर देता येतील हे सुद्धा तुम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि जर ओघाओघात माझ्याकडून एखाद्या प्रश्नाचं उत्तर गलत जात असेल तर ते सुद्धा योग्य उत्तर तुम्ही काय करा, मला कमेंटमध्ये कळवा. आणि आतापर्यंत तुम्ही आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण तुमच्या एक लाईकमुळं काय होतं, चांगल्या प्रकारचे व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन आम्हाला मिळतं. मग किती टक्के महसूल खर्च करण्याचा अधिकार आहे ग्रामपंचायतीला? तीस टक्के देण्याचा अधिकार आहे. किती टक्के? तीस टक्के. पर्याय नंबर दोन. ग्रामपंचायत किती खर्च करू शकते गावातील महसुलापैकी? तीस टक्के इतका खर्च करू शकते. चला पुढचा प्रश्न बघूया. ग्रामसेवकाचे वेतन डॅशमधून दिले जाते. I am P प्रश्न आहे आणि सर्वांना या प्रश्नाचं उत्तर देता येत असेल. पटापट कमेंट करून उत्तर द्या. ग्रामसेवकाचे वेतन कशामधून दिले जाते?
ग्रामपंचायत निधीमधून दिलं जातं का पंचायत समिती निधीमधून दिलं जातं का जिल्हा निधीमधून दिलं जातं की राज्य निधीमधून दिलं जातं? ग्रामसेवकाचं वेतन कुठून दिलं जातं, कशामधून दिलं जातं? आता बघा, ग्रामसेवकाचं वेतन मी सांगतो. काय, ग्रामसेवकाची निवड आपण बघितलेली, कोण करतंय ग्रामसेवकाची निवड? मुख्य कार्यकारी अधिकारी. मग जो निवड करतो तो बडतर्फ करतो, हे आपण सांगितलेलं आहे. जो निवड करतो तो बडतर्फ करतो. बडतर्फ म्हणजे काय? प्रमोशन नाही. बडतर्फ म्हणजे प्रमोशन नाही, पदावरून काढून टाकणे, त्याला आपण काय म्हणतो? बडतर्फ म्हणतो. डोक्यामध्ये एकच ठेवायचं, काय, जो निवड करतो तो बडतर्फ करतो, एवढं ध्यानात ठेवायचं. मग हे जिल्हा निधी जे आहे या निधीमधून ग्रामसेवकाचा पगार दिला जातो, राज्य निधीमधून दिला जात नाही. कुठून दिला जातो? जिल्हा निधीमधून दिला जातो. जी राज्य निधी याच्यामधून ग्रामसेवकाचा पगार दिला जात नाही. राज्य सरकारचा जिल्हा परिषदेचा कर्मचारी आहे. काय ग्रामसेवक काय राज्य सरकारचा जिल्हा परिषदेचा कर्मचारी आहे. तो लक्षात आला का तुमच्या? जिल्हा निधीमधून पूर्ण पगार दिला जातो. कोणाला? ग्रामसेवकाला. पुढचा प्रश्न आपण पाहूया. ग्रामपंचायतीकडे एकूण किती विषयाचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे? बघा, पर्याय तुमच्या समोर. काय चौऱ्याहत्तर आहे, एकशे एकोणतीसशे, एकोणऐंशी आणि एकशे तेवीसशे. व्हेरी I am P प्रश्न आहे, बऱ्याच परीक्षेमध्ये हा प्रश्न रिपीट झालेला आहे. काय, ग्रामपंचायतीकडे एकूण किती विषयाचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे? हा तर प्रश्न तुम्हाला आलाच पाहिजे. ग्रामपंचायतीकडे एकूण किती विषयाचा अंतर्भाव करण्यात आला आहे? कमी नाही भाऊ, विषय भरपूर आहे, इथं विषय कमी नाहीत. आणि प्रश्न कसा आहे, भयानक आहे. यामध्ये विषयाचा अंतर्भाव आहे. मग पर्याय नंबर तीन, एकोणऐंशी विषय आहेत. हे I am P करायचं आहे. एकोणऐंशी विषय हे ग्रामपंचायतीकडे सोपवण्यात आलेले आहे जिल्हा परिषदकडून. पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामसेवकाची नेमणूक करण्याचा अधिकार डॅश डॅश यांना असतो. ग्रामसेवकाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला असतो? जिल्हा निवड समिती, जिल्हाधिकारी, तहसीलदार, मुख्य कार्यकारी अधिकारी. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे ग्रामसेवकाची. याच्याबरोबर माझा उद्देश हा एकच नाही आहे की उद्देश याच्यामध्ये अनेक आहेत, त्याच्यावरती अनेक प्रश्नाचे जर तुम्हाला उत्तर देता यावं हीच माझी भूमिका आहे. कन्सेप्ट क्लिअर व्हावी हीच आपली भूमिका असते. आता बघा, यामध्ये ग्रामसेवकाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला आहे असा प्रश्न आपल्याला आलेला आहे. कोणा कोणाला असेल मग? तहसीलदाराची नेमणूक कोण करतं? तहसीलदाराची नेमणूक कोण करतंय? एम पी एस सी करते. मग जिल्हाधिकारीची नेमणूक कोण करतं? तर जिल्हाधिकारीची नेमणूक नेमणूक यू पी एस सी करते.
जिल्हा निवड समिती, जिल्हा निवड समिती जी आहे ही जिल्हा निवड समिती ही परीक्षा घेण्याचं काम करते. काय करते? परीक्षा घेण्याचं काम करते, निवड नाही करत, ही परीक्षा घेते. काय निवड करणे, पेपर घेणे या गोष्टी त्याच्यामध्ये आलेल्या आहे. हे काम कोण करतं? जिल्हा निवड समिती करते. मग राहिलं कोण आता? मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याला आपण सी ओ म्हणतो. मग सी ओ याची निवड कोण करतं? यू पी एस सीमधूनच होत असते. आणि यू पी एस सीला यू पी एस सीचा लॉंग फॉर्म जर विचारला तर काय येईल? Union public service commission. म्हणजे तहसीलदाराची निवड कोण करतं? तर तहसीलदाराची निवडणूक महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनमधून होते. हे जिल्हाधिकारीची सुद्धा यू पी एस सीमधून होते. म्हणजे काय तो सतराशे बहात्तरमध्ये हे पद निर्माण झालेले, माहीत असावं तुम्हाला. सी ओ म्हणतात त्याला, जिल्हाधिकारी यांना डी एम म्हणतात. हां, मग याचं उत्तर काय आहे? पर्याय नंबर चार, मुख्य कार्यकारी अधिकारी. काय हे काय करतात? ग्रामसेवकाची नेमणूक करतात. कोण? मुख्य कार्यकारी अधिकारी. विश्लेषण कळलं असेल तुम्हाला. चला पुढचा प्रश्न बघूया. एक एक पॉईंट महत्त्वाचा आहे, कारण नोट डाऊन करत चला, खूप I am P आहे. सरपंच उपसरपंच याच्या निवडणुकीमध्ये काही वाद निर्माण झाल्यास किती दिवसाच्या आत जिल्हाधिकाऱ्याकडे लेखी तक्रार करता येते? सरपंच आणि उपसरपंच यांच्या निवडणुकीमध्ये जर काही वाद निर्माण झाला तर किती दिवसाच्या आत आपल्याला जि जिल्हाधिकाऱ्याकडे लेखी तक्रार करता येते? पहा, पर्याय पंधरा दिवस, तीस दिवस, वीस दिवस, पंचवीस दिवस. किती दिवसाच्या आत आपण तक्रार करू शकतो? सात दिवसाच्या आत लेखी तक्रार करावी लागते. किती दिवसाच्या आत? सात दिवसाच्या आत. आणि तीस दिवसाच्या आत या जिल्हाधिकारी आहे ना, यांना तो निर्णय देणे कंपल्सरी आहे. तीस दिवसाच्या आत कोण निर्णय दे, कोणाला निर्णय द्यावा लागतो? जिल्हाधिकाऱ्याला निर्णय हा द्यावाच लागतो. अन्यथा काय होतं, कारण गावाकडली मंडळी असते भाऊ, सरपंच उपसरपंच सरपंच हे काय साधे नसतात, अवघड करून टाकतात ते. जिल्हाधिकाऱ्यांनी जर निर्णय नाही दिला ना तर हे प्र विभागीय आयुक्ताकडे हे प्रकरण जाऊ शकतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न पाहण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की जर तुम्ही आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आता सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक नक्की या ठिकाणी करायचं आहे.
आणि तुम्हाला इथून मागचे व्हिडिओ बघायचे असतील किंवा कृषी तांत्रिक महत्त्वाच्या प्रश्नाचे व्हिडिओ बघण्यासाठी प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील आणि ते काय करायचं तुम्ही बघून घ्यायचे. आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये जवळपास पाच ते सहा मी या पंचायत राजवर व्हिडिओ टाकलेले, जवळजवळ दोन हजार प्रश्न त्यामधून तुमचे कव्हर होतील. ते सुद्धा प्लेलिस्टमध्ये मी टाकलेले, ते सुद्धा तुम्ही पाहून घ्यायचे.